Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार. आंबेगाव संवाद, शोध वेगळ्या बातमीचा, या वृत्तवाहिनीच्या सर्व दर्शकांचे मनपूर्वक स्वागत. बातमी वळती गावातील चोरीची. आंबेगाव तालुक्यातील वळती गावात काटवान वस्तीतील बंद घरात घुसून अज्ञात चोरट्यांनी एक लाख रुपये रोख व सोन्या चांदीचे दागिने लंपास केल्याची घटना घडली आहे. आठ दिवसांपूर्वी या भागातील काठापूर बुद्रुक गावात ज्ञानेश्वर जाधव व कमल जाधव या वृद्ध जोडप्याला जबर मारहाण करत चोरट्यांनी रोख रकमेसह सोन्याचे दागिने पळवले होते. त्यानंतर पुन्हा चोरीची घटना घडल्याने नागरिकांमध्ये घबराटीचे वातावरण पसरले आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की, वळती गावाच्या पूर्वेला दोन अडीच किलोमीटर अंतरावर काटवान वस्ती आहे. येथे शेतकरी महिला नकुबाई जयराम भोर, वय वर्ष पंच्याऐंशी, या राहतात. गेली पंधरा दिवसांपासून नकुबाई भोर या आजारी आहेत. दोन दिवसांपूर्वी त्यांची शेतजमीन करणाऱ्या शेतकऱ्याने त्यांना खंडाचे पैसे दिले होते. ते पैसे घरातच होते. नकुबाई भोर यांचा धाकटा मुलगा ज्ञानेश्वर भोर येथून जवळच असलेल्या भागडेश्वर चौकात राहतात. नकुबाई भोर यांच्या धाकट्या मुलाच्या घरी त्या सध्या वास्तव्यास होत्या. याचाच अज्ञात चोरट्यांनी फायदा घेत नकुबाई भोर यांच्या घराशेजारी राहणाऱ्या कोंडीभाऊ भोर व त्यांचा मुलगा बबन जयराम भोर यांच्या घरांना चोरट्यांनी कड्या लावल्या. त्यानंतर चोरट्यांनी नकुबाई भोर यांच्या घराच्या कडी कोयंडे कटरच्या साहाय्याने तोडून घरात प्रवेश केला. घरातील कपाटात ठेवलेले रोख एक लाख व पाकिटात ठेवलेले पंधराशे रुपये व दीड तोळ्याची सोन्याची बो बोरमाळ, अर्धा तोळ्याची नथ, तीन तोळ्याच्या चांदीच्या मासोळ्या असा ऐवज चोरट्यांनी लंपास केला. शनिवारी सकाळी सहा वाजता बबन जयराम भोर यांनी घराशेजारी राहणारे शेतकरी रामहरी कोंडीभाऊ भोर यांना फोन करून घराला लावलेली कडी खोलण्यास सांगितले, परंतु त्यांच्याही घराला कडी लावली होती. त्यानंतर त्यांनी गोविंद भोर यांना फोनवरून ही माहिती दिली. चोरीची घटना कळताच वळती गावचे पोलीस पाटील प्रकाश लोंढे पाटील यांनी मंचर पोलीस ठाण्यात घटनेची खबर दिली. मंचर पोलीस ठाण्याचे सहाय्यक फौजदार S R Mandve, police constable P S Gawari, F A मो मोमीन यांनी घटनास्थळी येऊन घटनेचा पंचनामा केला.
नकुबाई जयराम भोर.
पैसे किती होते त्याच्यात?
एक लाख.
आणि हे सोनं?
सोनं तिकडे होती, ती वाटायची. दीड दीड तोळ्याची माळ.
सोनं किती होतं? हां.
नथ होती. हम्म. तोळ्या लावची कमी होती नथ. मासोळ्या होत्या पायातल्या.
आणि स्व पैसे किती होते?
लाख रुपये. अहो दोन दोन बारच्या खंड आलता.
ते कसं ठेवलं? खंडाचे.
तेव्हा यांचा पोरां पण नाही दिलं काय नाही, आपल्याला लागतात दुखणं हे नाही.
हम्म, हम्म.
आता पंधरा दिवस आजारी आहे. तेव्हा मग चवर तो आता इथं कायम आहे, तेव्हा म्या नाही नेलं संग, इथंच होतं कपाटात.